Hello hello. चला मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे BalaBhaiya Official YouTube मंचवर. अ, आत्ताच लागलीच बीएमसी भरतीचा शिफ्ट वन चे पेपरचे मुलं मुली बाहेर आलेले आहेत आणि कंटिन्युअसली फोन चालू आहेत, काय आलं होतं काय नाही. तर मी तर एंडला सांगणारच आहे काय आलं होतं काय नाही, पण एक्झाम देऊन आलेल्या मुलांचा काय फीडबॅक आहे, कसं पेपर होता हे आपण जाणून घेऊया. आणि लगेच आपल्या पूजा भोरके मॅडमने पेपर देऊन आलेले आहेत, त्यांना मी कॉल करतोय. ठीक आहे, आणि ऐकूया त्यांच्याकडूनच एकदम पॅटर्न काय होता. ठीक आहे.
हा.
हॅलो. हा मॅडम, आता सर्व मुलं ऐकत आहेत. इंग्लिश आपला जो बीएमसीचा पहिला शिफ्ट वन झाला तुमचा, त्याच्यामध्ये एकंदरीत पेपर कसा होता, सगळ्या विषयाबद्दल थोडंफार माहिती सांगा आम्हाला.
हा सर.
ठीक आहे, सर्वप्रथम इंग्लिश बद्दल सांगा, काय काय आलं होतं.
हा. इंग्लिश बद्दल का?
हो, कसा होता पेपर?
तर ठीक होता सर. दोन अ, एक पॅसेज आला होता.
हा, पॅसेज आला होता.
हा, एक पॅसेज होता, दोन इडियम्स होते, एक फ्रेज होती.
अच्छा अच्छा, एक मिनिट.
आणि
पॅसेज एक, इडियम्स दोन होत्या, राईट.
इडियम्स, एक फ्रेज होती.
हा,
हा, आणि पास्ट परफेक्ट याच्याबद्दल एरर होतं एक.
म्हणजे टेन्सवर एरर होते.
हा, टेन्सवर एरर तीन होते सर.
टेन्सवर एरर तीन होते, राईट.
हा.
सुटले ना मग तुम्हाला?
हा, सुटला सर. आणि एक आर्टिकल होतं.
आर्टिकल एक होता.
हा, आणि ते विथ विथ सोबत सांगितलं होतं ना तुम्ही.
अच्छा. हा हा हा.
हा, त्या त्याचं एक होतं सर.
अच्छा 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 अच्छा.
हा.
आणि पॅराजंबल, पॅराजंबल
हा, पॅराजंबल दोन होते सर.
दोन होते पॅराजंबल.
हा, पॅराजंबल व्हॉइस वगैरे नव्हतं.
व्हॉइस नव्हतं, डायरेक्ट इनडायरेक्ट पण नव्हतं.
हा, नाही, ते पण नाही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा.
आणि व्होकॅबमध्ये वन वर्ड सबस्टिट्यूशन वगैरे होते मॅम?
वन वर्ड सबस्टिट्यूशन एक होतं सर.
एक होता, कुठलं होतं मॅडम?
तेवढं नाही लक्षात यायला, पण तिथल्या तिथंच हे केलं सर.
रिदम, रिदम आला होता वाटतं ना?
हा, रिदम, हा रिदम शब्द आला होता.
कालच घेतला होता रात्री आपण मेगा लेक्चरमध्ये.
हा.
राईट राईट, आला म्हणजे कालचाच आला रिदम.
हा. हा, रिदम.
ओके.
आणि अ, मुंबई जिल्हा विशेषवर काहीच नाही सर. एकच आला होता फक्त.
मुंबई जिल्हा. अच्छा, हे झालं इंग्लिश बद्दल. ठीक आहे. आता मॅथ रिझनिंग कसा आला होता?
सगळं रिझनिंगच आहे सर, मॅथ एक पण नाही आलं.
मॅथ एक पण नाही, सर्व रिझनिंग आहे.
हा.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे रिझनिंग मध्ये कुठले कुठले चॅप्टर आहेत?
हा.
बैठक व्यवस्था वगैरे असे आहेत का?
व्यवस्था आहे.
हा.
हा, हा. एक ते संख्या मांडणी असते ना सर.
हा हा सं- संख्या मांडणी,
हा. अजून तेवढे नाही लक्षात यायला तर सर.
सिलॉलिझम. अच्छा. अ, सो
हा, खूप सोपं आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि हे जी एस जी के दोन हजार तेवीस चा विचारलेला आहे.
बैठक. जीएसजीके दोन हजार तेवीस विचारलेले आहे.
हा, तेवीस तेवीस आणि चोवीस.
तेवीस आणि चोवीस. पुरस्कार वगैरे विचारलेत का?
हा. सर नाही विचारलं सर.
हा हा.
पुस्तकाचं नाव विचारलं होतं, कोणत्या लेखकाचं आहे.
अच्छा, अच्छा.
पुस्तकाचं शॉर्ट फॉर्म सांगितलं, त्याचं पूर्ण नाव काय आहे ते सांगा म्हणून सांगितलं.
लेखक लेखक विचारलं होतं आणि पुस्तक विचारलं होतं.
हा हा तो हा.
लेखक आणि पुस्तक. अच्छा. मुंबई जिल्हा विशेषवर काय विचारलं होतं का डीप मध्ये जाऊन?
डीप मध्ये काहीच नाही, फक्त ते इकॉनॉमिक्स बाबी होत्या त्यांच्या अर्थसंकल्पाबद्दल.
अच्छा, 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 अच्छा.
त्यांचा अर्थसंकल्प होता, बाकीच्या नद्या वगैरे असं काहीच नाही विचारलं.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे नद्या वगैरे काय नाही.
हा. नाही, फक्त इकॉनॉमिकल बाबीवर आहे.
ठीक. आणि अ, राज्यशास्त्र काय विचारलं होतं? पॉलिटिकल सायन्स काय विचारलं?
हा, पॉलिटिकल नाही नव्हतं सर, काहीच नव्हतं त्याच्यावर.
काय विचारलं नाही. ठीक आहे.
नाही. हम्म.
अच्छा, अच्छा. एकंदरीत चार विषयापैकी कुठला तुम्हाला टफ वाटला? इथं only GS GK थोडं, हा सर्वच म्हणजे जीएस जीके थोडंफार वेगळं विचारत आहेत.
G S G K. हा. मराठी पण सोपंच आहे सर.
मराठीमध्ये काय काय विचारलं होतं?
विरुद्धार्थी विचारले होते.
हा.
पॅसेज समानार्थी विरुद्धार्थी.
हा.
अं, समास होता, प्रयोग होता.
समास, प्रयोग.
हा, समास आणि प्रयोग दोन्ही पण आहे, त्याच्यावर जास्त आहेत.
अच्छा, अच्छा.
हा.
समास आणि प्रयोग जास्त आहेत.
जास्त आहेत हा सर.
अच्छा, अच्छा. आणि अ, मराठीमध्ये पण पॅसेज होता?
बाकी क्रियापदावर. हा, पॅसेज होता सर.
पॅसेज म्हणजे मराठी इंग्लिश दोन्हीकडे टाकलेला आहे.
हा, क्रियापदावर होता.
क्रियापदावर पॅसेज. अच्छा.
हा, क्रिया.
ठीक आहे, ठीक आहे.
हम्म. हो सर.
चालेल, चालेल मॅडम.
हा, ठीक आहे सर.
Thank you. <chuckles> आणि एकंदरीत सर्वांना माहिती दिल्याबद्दल thank you करतो मी.
हा, welcome. हा, thank you sir तुमचं.
हो, okay. <chuckles> बरा गेला ना इंग्लिश वगैरे सगळं?
हा. हा, इंग्लिश गेला सर.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you. आता मी विचारतो.
हा, thank you sir. हा.
ओके.
हा.
तर मित्रांनो, ह्या होता पूजा मॅडम. यांनी आपल्याला सविस्तर माहिती सांगली की मराठीमध्ये तुम्हाला समानार्थी, विरुद्धार्थी समास, प्रयोग, मराठीवर पॅसेज आणि क्रियापद यावर प्रश्न आलेले होते. ठीक आहे. आता आपले योगीराज सर आहेत, त्यांनी पण पेपर दिलाय, त्यांचं पण म्हणणं काय बघूया आपण. ठीक आहे. जी के
हा सर.
अ, योगीराज, आम्ही लाईव्ह आहोत आणि विद्यार्थी आपले सर्व तुम्हाला ऐकत आहेत. तर एकंदरीत पेपरचा अनुभव तुमचा सांगा आणि पेपर बद्दल विद्यार्थ्यांनी पुढे काय केलं पाहिजे, काय काय आलं होतं आम्हाला सांगा एकदा थोडं. अ, इंग्लिश अगोदर सांगा, इंग्लिश मध्ये काय आलं होतं?
इंग्लिश वगैरे सोपाच आहे सर. आपण जे काल लेक्चर लाईव्ह घेतलं होतं त्याच्यामध्ये उद्या आले होते सर. रिदमचा वगैरे क्वेश्चन आला होता.
अच्छा, अच्छा, अच्छा. हा.
हा, स्पेलिंग करेक्शनचे वगैरे दोन क्वेश्चन आले होते, ते एक क्वेश्चन मला आठवत नाहीये.
अच्छा, अच्छा. आपल्या लेक्चर मध्ये आले ना?
हो, लेक्चर मध्ये झालेला आहे सर.
अच्छा, अच्छा. Thank you, thank you.
हा, सब्जेक्ट वर ॲग्रीमेंट वर एक आला होता क्वेश्चन ते.
सब्जेक्टवर ॲग्रीमेंटवर आला होता का? म्हणजे एरर आले असेल.
हा, एक हो, एरर आले होते.
हां, हां. अच्छा, अच्छा.
दोन तीन एरर. जे इंग्लिशचा सोपा आहे.
हां, हां.
थोडं जीएस वगैरे हार्ड आहे. इंग्लिश मराठी सोपंच आहे.
इंग्लिश, मराठी.
मॅथ रिजनिंग पण.
अच्छा.
हा.
मॅथ, रिझनिंग, इंग्लिश, मराठी व्यवस्थित सुटते समजा. फक्त मुंबई म्हणजे जीएस जीके थोडंफार आउट ऑफ the contest.
हो, व्यवस्थित. वगैरे तेवीस, करंट वगैरे तेवीस विचारलं.
हां, हां.
आणि जीएस जे बीएमसी रिलेटेड आहे ते पण अं, जास्त डीप मध्ये विचारलं.
अच्छा. हं, हं, हं.
बीएमसी इंजिनियर पाणी पुरवठा कुठले, म्हणजे कुठले इंजिनियरचे पद रिक्त वगैरे असं. आणि सर्व अं, एक कुठली तरी बँकेचा होता, त्याचा व्याजदर वगैरे विचारलं.
पीएम. अच्छा, अच्छा.
ते वरिष्ठ, हा, ठीक आहे, साठच्या वरील जे लाभार्थी आहे, हे आहेत ना, अं, वय असलेले, त्यांच्यासाठी व्याजदर वेगळा आणि तीस तीस लाखाच्या वर ठेवणाऱ्यांना असा व्याज वेगळा.
हां.
ते तीन क्वेश्चन होते.
अच्छा. हां, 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 हां.
बाकी इंग्लिश वगैरे सोपं आहे सर.
अच्छा, अच्छा. आणि मॅथ रिझनिंग मध्ये मॅथ विचारलंय का?
मॅथ नाहीच आहे सर, कमीच आहे थोडं, एक दोन क्वेश्चन आहेत.
मॅथवर उभं एखादा क्वेश्चन आहे, रिझनिंगच जास्त आहे.
हा, रिझनिंग जास्त.
रिझनिंग मध्ये कुठले टॉपिक वर विचारले जास्त? म्हणजे कुठले टॉपिक आहेत रिझनिंग मध्ये?
रिझनिंग मध्ये अं, अंग अक्षरमाला.
हां.
अक्षरमाला, आणखीन सिटिंग अरेंजमेंट आहे.
अच्छा.
डायरेक्शन.
डायरेक्शन पण आहे का?
हो, डायरेक्शन पण आहे.
अच्छा, अच्छा.
आणि बाकी वगैरे अंकमालिका वगैरे हे असेच क्वेश्चन, एक दोन एक दोन क्वेश्चन आहेत.
अच्छा. सिलॉजिझम वगैरे आहेत का सिलॉजिझम वगैरे?
अं, आहेत ना सर.
अच्छा, अच्छा. सिलॉजिझम.
सिनोनिम्स आणि दोन होत, दोन होत, हो, दोन दोन आहेत.
नाही, नाही. इकडे सिलॉजिझम चॅप्टर तो काही फळे फुलं आहेत.
सिलोलिझमचं हो. हो, आहे सर ते पण.
रिझनिंग मध्ये आहे का? अच्छा, अच्छा, अच्छा.
हो, आहे आहे ते पण आहे.
अच्छा, अच्छा.
हा.
ठीक आहे. आणि बाकी व्यवस्थित गेला पेपर?
बाकी अं, काय सर? हो, व्यवस्थित गेला सर.
अच्छा.
करंट आणि जीएस थोडा हार्ड गेलाय.
करंट कधीच विचारलं एकदम?
अं, तेवीस विचारलंय सर, तेवीस.
तेवीसचं विचारलंय का? म्हणजे ओव्हरऑल इंटरनॅशनल करंट आहे का महाराष्ट्र लेव्हल आहे, भारत लेव्हलचा आहे?
अं, भारत लेवलचा आहे सर, महाराष्ट्र लेवलचं बिझनेस जास्त नाही आहे.
हं. म्हणजे करंट करायचं झालं तर इंडिया म्हणजे पूर्ण भारताचा कंटेस्ट पूर्णच करावा लागेल.
हो, पूर्ण भारताचं करा हो. त्याच्यामध्ये सर्वेचं वगैरे जास्त क्वेश्चन विचारलं त्याच्यामध्ये.
अच्छा, अच्छा.
आणि डीएमसीच्या रिलेटेड एक क्वेश्चन आहे.
हां.
तो पण ते विचारलं.
तो पण तेवीसचाच.
एकवीस हा, एकवीसच्या सर्वेक्षणानुसार विचारलं एक.
अच्छा, अच्छा. ठीक आहे, ठीक आहे. जीएस मध्ये कलम वगैरे तर काहीच नाही ना? कलमे वगैरे?
हा, कलम वगैरे काहीच नाही विचारलं सर त्यामध्ये.
हां, हां.
हा, ते- ते-
तर बीएमसी अधिनियम कायदा वगैरे बीएमसीचे काही विचारलेत का?
नाही, त्याचं काहीच नाही सर.
बापरे! मुलं करून ते येडं झाले आणि त्यांचेच विचारलं नाही का?
हो, खूप, मी तर खूप केलं होतं सर. सगळ्या जीएस वगैरे ते पूर्ण जीएस बीएमसी संदर्भात पूर्ण खूप केलं होतं.
हां, हां, हां.
त्याचं काही क्वेश्चनच नाही येत त्याच्यामध्ये.
अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे जीएस जीके कितीही करून म्हणजे तिथे गेल्यावर आपल्या ह्याच्यानुसारच सोडवावं लागणार आहे.
हो, हे आपलं तीनच सब्जेक्टवरच पेपर आहे सर.
तीन सब्जेक्ट मॅथ, रिझनिंग आणि मराठी आउट ऑफ सोडवा.
मराठी.
जीएस जीके सर्वांना ॲव्हरेजच जाणार आहे.
हा. हो, ते तर सर्वांना अवघड जातं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा.
बाकी व्यवस्थित आहे सगळं मग चांगलं. किती सोडवलं तुम्ही अटेम्प्ट पूर्ण केल्या?
बाकी व्यवस्थित.
अ, सर पूर्ण केले. सुरुवातीला माझं थोडे एक राहिले, कारण माझे पेशी ब्लर होत होते, त्याच्यामुळे सुरुवातीला एक पाच मिनिट असंच गेले ते.
हां, हां. ठीक आहे, ठीक.
त्याच्यामुळे शेवटच्या मॅथ रिजनिंगच्या क्वेश्चनला मला ना रिजनिंगच्या क्वेश्चनला जात नाही आलं काय.
ठीक आहे, ठीक आहे. मरा मराठीमध्ये काय विचारलं मराठीमध्ये?
अ, मराठीमध्ये वगैरे ते अ, विशेष नाम नाम अ, समानार्थी विरुद्धार्थी शब्द आणि करेक्शन वगैरे होतं.
हां, हां. अच्छा, अच्छा.
पॅसेज वगैरे होतं सर, पॅसेज वगैरे आहे त्याच्यामध्ये.
हां, हां.
इंग्लिशला पॅसेज वगैरे नाही.
हां, हां.
अ, हे आहे पझल, आपलं हे आहे पझल.
अच्छा, अच्छा. म्हणजे ते अ, क्लोज टेस्ट सारखं आहे.
सेंटेन्स आर्ग्युमेंट
सेंटेन्स रिअरेंजमेंट आहे. अच्छा, अच्छा.
ते आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
पॅसेज वगैरे नाही आला त्याच्यामध्ये.
हं, हं.
मला मराठीला वाटलं इंग्लिश मराठीचं आहे, पण इंग्लिश असं वाटलं, पण इंग्लिशला काय आला नाही.
अच्छा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, आणि याच्यात वन वर्ड सबस्टिट्यूशन एक होतं.
हां, हां.
हा, ते ना.
आता जो सेट होता तो सेटमध्ये काही अवघड म्हणजे जे अ, तुम्हाला थोडं टप्पे-टप्पे सोडत होते ना क्वेश्चन, त्याच्यामध्ये असं काही टप्पे-टप्पे जे क्वेश्चन सोडत होते किंवा सेटचे क्वेश्चन्स ते काही अवघड वगैरे नव्हते ना?
काय सर?
म्हणजे पहिला टप्पा, दुसरा टप्पा.
अं, सुरुवातीला पहिला ए मध्ये थोडे अवघड होते सर सुरुवातीला.
ए मध्ये थोडे अवघड होते, म्हणजे गेल्या-गेल्या थोडं तुम्हाला अवघड.
हा, हो हो हा, सुरुवातीला ते पेपर मारून सोडताना पूर्ण येऊन जातो सुरुवातीला.
अच्छा, अच्छा.
जाम झालं सुरुवातीला ते. हा, सुरुवातीला हार्ड आहे थोडं.
हां.
हे सेट अवघडच आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
बाकी वगैरे सी ला वगैरे, सी आणि डी ला सोपेच आहेत कोर्स.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, सोडवताना मी पहिले सुरुवातीला जीएस, नंतर इंग्लिश, मराठी असं सोडवतो.
ठीक आहे. टाईम पुरत आहे टाईम पुरत आहे का प- संपूर्ण प्रश्न वाचायला?
टाइम पुरते सर, टाइम पुरते.
हां.
जीएस वगैरे पण सुरुवातीला जीएस, मराठी आणि इंग्लिश सोडवलं, मग टाइम पुरतो वगैरे सर.
हां.
सुरुवातीला आपण जर घेतला तर नाही पुरत.
अच्छा, अच्छा, अच्छा. आणि तिथं काय-काय तुम्हाला मध्ये सोडताना काय-काय डॉक्युमेंट लागत आहे ते एकदा सांगा मुलांना.
एक आधार कार्ड वगैरे घेतात ओरिजिनल आणि colour colour hall ticket आणि पाणी बॉटल.
आधार कार्ड ओरिजिनल. Colour hall ticket लाग हां.
हो, कलर हॉल तिकीट पाहिजे. पाणी बॉटल वगैरे घेऊन शकतो.
कलरच पाहिजे का?
हो, कलरच पाहिजे. बाकी आपण सोबत पाणी बॉटल वगैरे, पेन वगैरे घेऊन जाऊ शकतो.
ठीक आहे, ठीक आहे.
तर ते ते आपलं
पेन ते प्रोव्हाईड करत आहेत तरी पण आपण घेऊन जाऊ शकतो आणि पाणी बॉटल पण घेऊन जाऊ.
हो हो हो.
बाकी बॅग वगैरे बाहेरच सगळं.
आणि एक फोटो लागेल सर, फोटो. हो, बॅग वगैरे ठेवण्याची आहे सर काही व्यवस्था बाहेर.
फोटो एक. अच्छा, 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 अच्छा.
हा,
चालेल सर. <chuckles> Thank you. धन्यवाद.
चालतंय सर. हो हो.
हो, चालेल, चालेल. Good luck. तर मित्रांनो, आता कंटिन्युअसली खूप मुलांनी एक्झाम दिलेला आहे, कॉल खूप करत आहेत, पण आता ओव्हरऑल सगळ्यांचं कळलं आपल्याला पॅटर्न काय आहे. तर जो तीन विषय तुमचे आहेत त्यापैकी अ, मी नेहमी सांगत असतो की तुमच्या हातातले तीन विषय म्हणजे इंग्लिश, जे की इथं करून गेलेला जो पॅटर्न आहे इंग्लिश, मराठी, मॅथ आणि रिझनिंग, याच्यामध्ये सरळ सेवा टू सेंट्रल एक्झाम पर्यंत जे आहे ते सिलेबस फिक्स झालेला आहे आणि त्याच्या अवतीभोवतीच कुठला चॅप्टर टाकायचा काय नाही ते विचार करतात, पण याच्या बाहेरचं काही नसते. आणि हे तीन विषय आज पण तुम्हाला काय ठरवणारे आहेत, हिरो ठरवणारे आहेत की याच्यामध्ये तुम्हाला जर आउट ऑफ मार्क पडले तर तुमचा पेपर इझी जाईल. जीएस जीके जे आहे, आता खूप मुलांनी मुंबई अधिनियमन केलेत वगैरे वगैरे, तर जीएस जीके मुंबईच्या रिलेटेड फक्त एकच प्रश्न आला होता, त्या बँकेचा व्याजदर वगैरे विचारल्याबद्दल. बाकी जीएस जीके जे आहे तुम्हाला दोन हजार तेवीसचं करंट करायचं आहे, ते पण भारताचा कॉन्टेक्स्ट घेऊन, महाराष्ट्राचं करून जाऊ नका किंवा मुंबईमध्ये कोणाकोणाला अ, कुठला काय पदभार स्वीकारला, कुठला पुरस्कार भेटला, मुंबईचा जो भूगोल करतो आपण, अवतीभोवतीचे जिल्हे बिल्ले, तसा बिलकुल प्रश्न आलेले नाहीत. ओव्हरऑल स्टँडर्ड जीएस जीके पण सेट झालाय. लुसेंटचं पुस्तक करा, त्यानंतर दोन हजार तेवीसचे करंट इव्हेंट जास्तीत जास्त करा, ठीक आहे. आणि जीएस जीके जो आहे तुम्हाला दरवर्षी टीसीएस पॅटर्न मध्ये जो आहे असं कुठलाही एक पुस्तक नाही किंवा कुठलंही एक नाही की ते केलं की जीएस जीके सुटते. जीएस जीके जे आहे ते कंटिन्युअस प्रोसेस आहे. तुम्ही करंट इव्हेंट वाचलं पाहिजे, तुम्हाला सर्व विषयाचं नॉलेज पाहिजे आणि यातूनच तुमचे जीएस जीके जे मार्क तुम्हाला कसे पडतील ते ठरणार आहेत. बाकी इंग्लिशमध्ये आपण बघितलेलो आहे, मी जे सांगितलं होता तोच पॅटर्न आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला इंग्लिशमध्ये तुम्हाला व्होकॅब आणि आपल्या सब्जेक्टवर अग्रीमेंट, टेन्स हे सगळं करायचं आहे. व्हॉइस आणि डायरेक्ट इनडायरेक्ट जरी नसला आला तरी आर्टिकल आलेला आहे, टेन्सेस आलेले आहेत, सब्जेक्टवर अग्रीमेंट आलेला आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आलेले आहे, जे आपण काल दोन घेतले त्या मिसपेल्ड पण आलेले आहेत, रिदम ची मिसपेल्ड आलेली आहे जशीच्या तशी, रात्रीच घेतलं एक्झामला, आज आलंय. आणि म्हणून सांगतोय, जर आपले मागचे चार पाच लेक्चर तुम्ही युट्यूबचे जरी बघून गेलात तरी तुमचा फायदा होतो, प्लस रेकॉर्डेड बॅचचा पण तुम्हाला खूप लोकांना फायदा झालेला आहे. मिक्स क्वेश्चन एबीसीडी असतात. पहिल्यांदा गेल्या गेल्या जो एस स्टार्टिंगचा सेट असतो तुमचा, जे चार सेटमध्ये आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये थोडा अवघड प्रश्न टाकलेत, घाबरायचं नाही. आणि मॅथ रिझनिंग मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त रिझनिंग विचारलेलं आहे. या ठिकाणी रिझनिंग बघा, रिझनिंग जे आहे त्या मॅडमनं पण सांगलं होतं की मॅथ रिझनिंग मध्ये तुम्हाला संख्या मांडणी, बैठक व्यवस्था या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर लेखक आणि पुस्तकावर जीएस जीके मध्ये प्रश्न आलाय, कुठल्या लेखकाचं नाव शॉर्ट फॉर्म वगैरे विचारलंय, टोपण नाव वगैरे विचारलं असेल, पुस्तक विचारले दोन हजार तेवीसचं जीएस जीके आहे ते करा. आणि आपण आज दिवसभराच्या तिन्ही शिफ्टवर नजर ठेवून आहोत की कसा पॅटर्न येणार काय नाही, त्यामुळं आपण आज तुम्हाला हे कळलं असेल की इंग्लिशमध्ये पॅसेज, इडियम्स आहेत, दोन फ्रेज आहे, टेन्सेस आहे, टेन्सेसवर तीन प्रश्न, आर्टिकल आहे, सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंट आहे.
एवढ्या गोष्टी आहेत. पॅराजंबल दोन आहेत. हे सगळं आपण सांगितलेलं होतं. आणि पॅसेज कसा सोडवावा याच्यावर पण युट्यूबला माझे दोन व्हिडिओ आहेत मित्रांनो, ज्यांची आता लागलीच आज दोन शिफ्ट आहेत, त्यांनी करून बघा. आणि रात्रीला इलेव्हन पी एम क्लबला मी अजून पॅसेजवर एक लेक्चर घेतो, सो that तुम्हाला खूप जास्त गोष्टी कळतील. आलेल्या सर्वांचं स्वागत. आता पॅटर्न कळलेला आहे, बिलकुल अवघड नाही आहे. ज्याचा अभ्यास झालेला आहे मॅथ रिझनिंगचा, रिझनिंगचा स्पेशली इंग्लिशचा, मराठीचा, त्याचे हे जे पंच्याहत्तर क्वेश्चन चांगले सुटतात. जीएस जीके जो आहे तो तुमचा आता मागील वर्षाचा अभ्यास कसा आहे त्याच्यावर डिपेंड आहे. जीएस जीके प्रत्येकाचं वेगळं असते. आणि सर्व आलेल्या सर्व मुलांनी लाईक करा मित्रांनो. आपण लवकरात लवकर तुमच्यासाठी असे कंटेंट घेऊन घेऊन येत असतो. तर दोनशे लाईक आहेत, नऊशे मुलं प्रेझेंट आहेत. आणि तुम्हाला हा पॅटर्न समजून सांगण्यासाठी आपल्या अकॅडमीच्या सर्व मुलांनी तुम्हाला कॉल मेसेज माझ्या करत आहेत सकाळपासून, जेव्हापासून शिफ्ट झाली त्या दोघांचेच घेतले. बाकीच्या मुलांचे जरी तुम्ही कमेंट किंवा बघत असाल तर मित्रांनो आता तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा काय प्रश्न आले होते काय नाही. मग दिवसभराचे प्रश्न एका जागी करून मी रात्रीला इलेव्हन पी एम क्लबला क्लास घेऊया, कारण आता प्रत्येकाचा कॉल घेणं शक्य नाही आहे. त्यामुळे आपल्याला पॅटर्न समजून आलेला आहे. पूजा मॅडम आणि योगीराज सरनं सांगितलेलं आहे, त्यांचं पण धन्यवाद. आणि असा पॅटर्न आहे, तुम्ही लिहून घेतला असेल. मराठीमध्ये समानार्थी विरोधार्थी समास आणि प्रयोग जास्त करा. क्रियापद मराठीवर पण पॅसेज आहे, मिसपेल्ड करा आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि या ठिकाणी आपण थांबूया. मग सर्वांना दुसऱ्या शिफ्टचे जे मुलं आहेत त्यांना गुड लक, बेस्ट विशेष. आणि रात्री भेटू आपण पुन्हा अकरा वाजता. आज दिवसभराचा प्रश्न मला तुम्ही माझ्या या नंबरवर मेसेज करा की काय काय प्रश्न आले होते, सो that मी आज संध्याकाळी तुम्हाला पुढची रूपरेषा सांगेल. कारण आपला आता दहा बारा तारखेपर्यंत बीएमसी ची एक्झाम होणार आहे आणि पहिल्या दिवशी जो पॅटर्न ठरतो तोच शेवटच्या दिवशीपर्यंत असतो, म्हणून शेवटी जे मुलं असतात त्यांचा फायदा होतोच होतो टीसीएस पॅटर्न मध्ये. ठीक आहे, चला बाय.